नमस्कार मित्रांनो, तर अमिनो ॲसिडची झाडांना गरज का बसते या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहे. कारण की ज्यावेळेस आपण अमिनो ॲसिड वापरतो तर भरपूर शेतकऱ्यांना माहीत पण नसतं की नेमकं हे कशासाठी वापरायचे, याची झाडांना गरज खरंच का बसते, तर कोणत्या काळात आपण हे द्यायला पाहिजे, कोणत्या कंडिशनला द्यायला पाहिजे. तर हे सर्व जर तुम्हाला सविस्तर माहिती करून घेणार असेल तर हे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला याचा खूप नक्की फायदा होईल पुढे चालून. कारण की ज्यावेळेस तुम्ही अमिनो ॲसिड हातात घेसाल तर तुम्हाला त्यांचं नेमकं काम काय हे नक्की समजेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर झाडांना अमिनो ॲसिडची गरज मुख्यतः त्याच्या वाढीची अवस्था जर असेल, झाडाला समजा वाढाची गरज असेल, आपल्या ज्यावेळेस आपण बघतो की भरपूर कंडिशनमध्ये आपलं झाडे जी वाढ ही थांबलेली असते, तर वाढ थांबवण्यासाठी पण आपण याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. परत विकासासाठी पिकाचं जर आपल्या झाडाचा जर शाकी वाढ करणार असेल, फुटव्याची संख्या वाढवणार असेल किंवा मुळांचा विकास करणं असेल, परत फुलांची संख्या आपल्याला चांगल्या प्रमाणात पाहिजे असेल किंवा फुलगळ आपल्या पिकामध्ये होत असेल किंवा पानाची रुंदी, ग्रीनरी जर आपल्या झाडामध्ये येत नसेल, क्लोरोफिलची प्रोसेस आपल्याला वाटते की ती खूप स्लो झाली असेल, तर त्याच्या विकासाला पण आपण हातभार देण्यासाठी याचा वापर करू शकतो. आणि ताणतणावाची स्थिती खूप महत्त्वाचा पॉईंट हा. जर ताणतणावाची स्थिती जर निर्माण झाली असेल, म्हणजे आपल्याकडे खूप जास्त पाऊस झाला असेल किंवा खूप कमी पाऊस आपल्याकडे असेल, म्हणजे दुष्काळाची स्थिती निर्माण झाली असेल आणि किंवा किडींचा प्रादुर्भाव किंवा रोगाचा प्रादुर्भाव जर जास्तच असेल तर त्याच्या प्रति सहनशीलता वाढवण्यासाठी झाडामध्ये याचा वापर सामना करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. तर अमिनो ॲसिड हे प्रथिनांचे म्हणजे प्रोटीनचा एक मोठा सोर्स आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचे. आणि त्याचे मूलभूत घटक आहे. झाडामध्ये खूप मूलभूत घटक आहे हा झाडाचा, हा आपल्याला देणं खूप गरजेचं आहे, जे झाडांच्या विविध जैविक प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचे. तर झाडामध्ये जे विविध प्रक्रिया घडते, अन्नद्रव्य बनण्याची प्रक्रिया किंवा फोटोसिंथेसिसची प्रक्रिया, जेव्हा फुलकळी किंवा अन्न झाडामधून पूर्ण झाडामध्ये पूर्ण मुळीपर्यंत, मुळीपासून पानापर्यंत जाते, त्या प्रक्रियेसाठी खूप महत्त्वाचे आहे. झाडांना अमिनो ॲसिडची आवश्यकता आणि अधिक सखोलपणे आपण समजून घेऊया. अमिनो ॲसिडचे प्रकार आणि कार्य. अमिनो ॲसिड हे विविध प्रकारचे असतात आणि प्रत्येकाचा झाडामध्ये विशिष्ट उपयोग होतो. काही महत्त्वाचे अमिनो ॲसिड आणि त्याचे कार्य खालीलप्रमाणे आहे. ग्लुटॅमिक ॲसिड नायट्रोजन चक्रासाठी महत्त्वाचे असून इतर अमिनो ॲसिडच्या संश्लेषणात मदत करते. प्रोलाइन पाण्याच्या ताणाशी लढण्यास मदत करते, विशेषतः दुष्काळ आणि उच्च तापमान असताना. ट्रायप्टोफॅन ऑक्सिजनच्या या वाढीच्या ऑक्झिन ह्या वाढीच्या हार्मोनच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. सिस्टीन आणि सिस्टीन पेशीमध्ये प्रथिनांची बांधणी मजबूत करण्यासाठी उपयुक्त होतो. आणि आर्जिनाइन फुलांची निर्मिती आणि बीजधारणा सुधारण्यासाठी मदत करते. तर हे जे अमिनो ॲसिडचे प्रकार आहेत मित्रांनो, तर हे तुम्ही बघू शकता किती जबरदस्त यांचं कार्य आहे अमिनो ॲसिडचं झाडामध्ये. तर हे आपल्याला समजत आहे की आपण नेमकं अमिनो ॲसिड वापरल्यानंतर काय काय गोष्टी आपल्या झाडामध्ये काम करतं आणि काय काय गोष्टीवरती हे कसं कसं काम करतं, तर हे तुम्ही समजू शकत असाल. तर झाडावर अमिनो ॲसिडचा प्रभाव पिकांच्या दर्जेदार आणि उत्पादन क्षमतेवर वाढ होते, पानांचे क्षेत्रफळ वाढते, ज्यामुळे प्रकाश संश्लेषण अधिक परिणामकारक होते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, झाडांना कीड, बुरशी आणि विषाणूजन्य रोगांविरोधात प्रतिकार शक्ती मिळते. लिसिन आणि मिथिओनिन सारखी अमिनो ॲसिड रोगप्रतिकार शक्ती प्रणालीसाठी महत्त्वाची असतात. फळांची गुणवत्ता सुधारते आणि गोडसरपणा, ब्रिक्स व्हॅल्यू, फळांचा रंग आणि टिकाऊ क्षमता सुधारते. अमिनो ॲसिडचा फळांमध्ये अन्नद्रव्यांचा योग्य प्रमाणात राखण्यास मदत करते. तर बघा किती जबरदस्त असं कार्य अमिनो ॲसिडचं आहे. ते आपल्याला हे आपण जी ही स्लाइड बघतो याच्यामध्ये आपल्याला समजतं की नेमकं किती झाडामध्ये साखरेचं प्रमाण, फळांचा रंग हे किती जबरदस्तपणे डेव्हलप करतं. तर तिसरा पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो, ताणतणाव व्यवस्थापन. तर अमिनो ॲसिड झाडांना जैविक म्हणजे उदाहरणार्थ कीटक व बुरशी आणि अजैविक ताणतणावापासून म्हणजे उदाहरणार्थ दुष्काळ, गारपीट, उष्णता या गोष्टीपासून संरक्षण देतं. तर प्रोलाइन आणि ग्लायसिन बीटा ही अमिनो ॲसिड ताणग्रस्त स्थितीत झाडांना योग्य कार्यक्षमता राखण्यास मदत करते. तर तुम्ही बघू शकता की किती जबरदस्त असे जे हे दोन अमिनो ॲसिड प्रोलाइन आणि ग्लायसिन हे झाडांना ताणग्रस्त स्थितीत योग्य कार्यक्षमता राखण्यास, म्हणजे झाडाची कोणतीही जी यावेळेस प्रोसेस चालू असते ती प्रोसेस बंद न पडू देता झाडामध्ये ती प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवण्यास खूप मदत करतात. तर बियांची उगवण, त्याच्यामध्ये बियाणांना अमिनो ॲसिड दिल्यास उगवण क्षमता चांगली वाढते. रुजलेल्या झाडांच्या मुळांचा विकास अधिक जलद होतो. फुले आणि फळे, फुलांचे प्रमाण आणि टिकाव वाढतो. फळांचे पोषण सुधारून उत्पादन वाढते. तर याचे एवढे फायदे होतात आपल्याला. अमिनो ॲसिड जर आपण झाडामध्ये वापर जर केला तर फुले आणि फळांची प्रमाण वाढण्यास खूप मदत होते. प्राकृतिक आणि सिंथेटिक स्रोत जर बघितला आपण अमिनो ॲसिडचा, तर प्राणीजन्य उगम म्हणजे माशांचे अर्क, प्रथिनांचे विघटन याच्यातून आपण अमिनो ॲसिड घेऊ शकतो किंवा वनस्पतींची सोयाबीन आणि शेंगदाणे ह्यापासून पण आपल्याला अमिनो ॲसिड मिळते. आणि सिंथेटिक अमिनो ॲसिड हे प्रयोगशाळेत तयार केले जाते आणि खतामध्ये पण वापरले जाते. आता भरपूर कंपन्या खतामध्ये अमिनो ॲसिडचा मिक्सचरचा यूज करतायत की खताची रिझल्ट चांगले दिसण्यासाठी, झाडाला चांगला बूस्ट मिळण्यासाठी, झाडांची मुळांचा चांगला विकास होण्यासाठी, झाड चांगलं काळोखीवरती, ग्रीनरीवरती आणि फुलांची संख्या झाडामध्ये चांगली दिसण्यासाठी पण कंपनी आता याच्या अमिनो ॲसिडचा उपयोग करतात.
तर कायमस्वरूपी सुधारणा म्हणजे जर अमिनो ॲसिडचा सातत्यानं आपण वापर केल्यास जमिनीची सुपीकता सुधारते. जर अमिनो ॲसिडचा आपण सातत्याने जमिनीमध्ये वापर करत राहिलो तर आपल्या जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीची उत्पादक क्षमता वाढते. तर हे फायदे आपल्याला परत सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढल्यामुळे नायट्रोजन आणि इतर पोषक तत्वांचा उपयोग अधिक चांगल्या प्रकारे होतो. जर अमिनो ॲसिडचा वापर जर आपण जमिनीमध्ये केला तर आपल्याला जे बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे जमिनीमधले, नत्र स्फुरद आणि पालाश बॅक्टेरिया आहे, परत जे ट्रायको शिडो जे आपण जमिनीमध्ये आपल्याला मित्रवृक्ष आहे त्यांचं प्रमाण वाढण्यासाठी आपल्याला खूप जबरदस्त असा फायदा होतो अमिनो ॲसिड दिल्यामुळे. शेतीत वापराचे महत्त्व म्हणजे आधुनिक शेतीत रासायनिक खतांबरोबर अमिनो ॲसिड वापर केल्याने उत्पादन वाढ, बागायती, फळबाग आणि भाजीपाला उत्पादनात अमिनो ॲसिडचा परिणाम चांगला दिसून येतो. तर आपण बागायतीमध्ये पण वापर करू शकतो, फळबागामध्ये पण वापर करू शकतो आणि भाजीपाला पण पिकामध्ये पण वापर करू शकतो. आणि खताबरोबर जर अमिनो ॲसिड जर आपण वापरले तर खताची जी उत्पादकता आहे ती जास्त वाढते, खताची जी जास्त लागण होते खताची आणि खत चांगलं काम करतं. तर मित्रांनो, आपण अमिनो ॲसिडचं पूर्ण बघितलं की कसं काम करतं झाडामध्ये, कशा प्रकारे झाडांना मदत करतं. तर आता त्याची योग्य वेळ आपल्याला बघायची आहे. अमिनो ॲसिडची योग्य वेळ, अमिनो ॲसिड वापरण्याचे झाडाच्या विशेष टप्प्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं, म्हणजे आपण कोणत्या कोणत्या वेळेस आपण अमिनो ॲसिड झाडाला देऊ शकतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा चांगला बेनिफिट होईल. तर बियाणे लागवडीनंतर उगवण प्रक्रियेच्या व मुळांचा विकास सुधारण्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यात बियांच्या रोजल्यावरती 10 ते 15 दिवसांनी पाने व खोडं विकसित होण्याच्या टप्प्यावरती द्यायचं आपल्याला. म्हणजे आपण बियाणे लागवड केल्यानंतर 10 ते 15 दिवसांना ज्यावेळेस आपलं झाडे 2 ते 3 पानावरती किंवा चांगलं 2-3 फांदीवरती दिसायला लागलं त्यावेळेस आपण अमिनो ॲसिडचा जर उपयोग केला तर आपल्याला खूप जबरदस्त त्याचा फायदा होऊ शकतो. परत झाडांचे हरित पदार्थ क्लोरोफिल वाढवण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषण सुधारण्यासाठी फुलं आणि फळांबरोबर फुलं आणि फळं लागण्याच्या वेळी पण आपण याचा वापर करू शकतो झाडामध्ये. ज्यावेळेस आपल्या फ्लॉवरिंग स्टेप असते झाडामध्ये त्यावेळेस आपल्याला जर जाणवत असेल की कुठेतरी फुलांची संख्या आपल्या पिकामध्ये कमी किंवा फळांची संख्या कमी, तर त्यावेळेस जर आपण अमिनो ॲसिडचा उपयोग केला तर आपल्या याच्यामध्ये उत्पादनामध्ये खूप जबरदस्त असा फायदा होतो. तर फुलांची गळती कमी करण्यासाठी आणि फळांच्या पोषणासाठी ताण तणावाच्या काळात जर फुलाची गळती व्हायला लागली असेल किंवा फळांची साईज आपल्याला चांगली जर दिसत नसेल तर त्यावेळेस पण आपण अमिनो ॲसिडचा उपयोग करू शकतो, आपल्याला याच्यात जबरदस्त फायदा होतो. परत दुष्काळ, उष्णता, कीटक किंवा रोगांपासून होणारा ताण ताण कमी करण्यासाठी हंगामाच्या शेवटी आणि फळांची गुणवत्ता आणि पोषण सुधारण्यासाठी पण आपण याचा वापर करू शकतो. तर शेवटचा मुद्दा आहे योग्य प्रमाण. अमिनो ॲसिड वापरण्याचे प्रमाण खालीलप्रमाणे आहे. फोलिअर स्प्रे जर देणार असेल आपण, म्हणजे फवारणी जर देणार असेल भाजीपाल्यावरती 1 ते 2 ग्रॅम पावडरमध्ये जर असेल तर 1-2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात वापरू शकतो आपण. जर तुमच्याकडे लिक्विडमध्ये असेल तर 2 ते 3 मिली लिटर पाणी म्हणजे 2 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. फळझाडांसाठी आपण 2 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. धान्य किंवा तृणधान्य याच्यासाठी आपण 1 ते 2 मिली लिटर प्रति पाण्यासाठी वापरू शकतो. मुळाधारे जर ड्रिंचिंग करणं असेल आपल्याला अमिनो ॲसिडचं, 1 ते 2 किलो अमिनो ॲसिड आणि जर 200-300 लिटर पाण्यामध्ये मिसळून प्रति एकर वापरावे. फर्टिगेशन जर देत असेल आपण किंवा प्रति एकर अर्धा लिटर किंवा 1 लिटर अमिनो ॲसिड आपण सिंचनासाठी वापरतो. तर खालची पिकानुसार आपण हा जो चार्ट दिलेला आहे हा आपण चार्ट बघू शकता आणि हा चार्ट आपण फॉलो करू शकता. तर भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो, मिरची लागवडीपासून 20 दिवसांनी आणि 40 दिवसांनी 2 ते 3 मिलीलिटर. फळझाडे डाळिंब आणि सफरचंद फुलधारणेच्या आधी आणि फळधारणेच्या वेळी 3 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण वापरू शकतो. आणि तृणधान्य म्हणजे गहू, भात कोंब फुटल्यानंतर आणि कणसाच्या वेळी 1 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण वापरू शकतो. आणि ऊस रोप उगल्यावर आणि वाढीच्या टप्प्यात 2 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण हे वापरू शकतो. तर अशा प्रतीने आपण हे अमिनो ॲसिडचं कार्य समजून घेतलेलं आहे. तर धन्यवाद सर्व शेतकऱ्यांसाठी.